नमस्कार मित्रांनो, स्वस्तिक ट्रेडिंगमध्ये स्वागत आहे. आज आहे 12/1/2024. आपण ट्रेड प्लॅन करणार आहोत कॉपरमध्ये. ते माझा फ्री व्हर्जन आहे, त्यामुळं ॲडव्हर्टाईज यामध्ये येत राहतात. इथे दाखवतो आहे. <clears throat> Candle time आहे 16:30. त्याचा हाय आहे 717.20. 717.20 20 आहे, तर आपण 30ला ऑर्डर ठेवतो आहे. नेहमीप्रमाणे आपण पेंडिंग ऑर्डर लावलेली आहे. चार्टमध्ये मी तुम्हाला दाखवतो आहे, ही जी रेड कॅन्डल आहे ती आपली सिग्नल कॅन्डल आहे आणि टार्गेट असे दोन मी सेट केलेले आहेत, इथे तुम्ही पाहू शकता. ऑर्डर ॲक्टिवेट होती की आपण बघूया, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आज आहे 12 तारीख, 12/1/2024. अजून एक सिल्वरमध्ये पण पोझिशन वाटते, इथे बघू शकता तुम्ही. 16:30 कॅन्डल आहे, लो 155 आहे. चला डायरेक्ट शॉर्ट करूया तिथे. Silver sale इथे बघू शकता तुम्ही, आपली ऑर्डर 72,140ने आलेली आहे आणि बघूया, ऑर्डर ॲक्टिवेट झालेलीच आहे. 390 रुपयाचा प्रॉफिट आहे. टार्गेट जरा सेट करतो आणि ड्रॉइंग काढतो. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. पहिलं जे टार्गेट आहे 71,900, 71,980, 270 रुपयाचा प्रॉफिट आहे. 12 तारखेचा चार्ट आहे. कॅन्डल टाईम आहे 16 वाजून 30 मिनटं. चेक करू शकता तुम्ही. 15 मिनटाचा सिल्वरचा चार्ट आहे. कॉपरमध्ये अजून आपली एंट्री झालेली नाही आहे, तो पण सिल्वरमध्ये मला दिसला तर आपण एक छोटासा प्रॉफिट घेऊन आणि तुम्ही नंतर पुढे कंटिन्यू बघत राहा कुठेपर्यंत जातो तो. 2250चा प्रॉफिट इथं दिसत आहे. ज्या कॅन्डलला आपण एंट्री घेतलेली होती त्या कॅन्डलचं 1:1 आत्ता अचीव झालेलं आहे 2200 पर्यंत. 3000चं प्रॉफिट फर्स्ट टार्गेटच्या ऑलमोस्ट जवळ आहे.
व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि कमेंट करत जावा आणि शेअर पण करत जावा. पहिले टार्गेटला टच केलेलं आहे. टार्गेट किती? 980 ठेवलं आहे आपण. ऑलमोस्ट तिथंच आहे. तर 980.